मविआला लोकसभेच्या अठ्ठावीस जागा, महायुतीची झोप उडवणारा पोल. eknath shinde आणि अजित पवार यांना सोबत घेऊनही भाजपचं महाराष्ट्रात टेन्शन कमी होताना दिसत नाहीये. महाराष्ट्रात महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडी मुसंडी मारेल, असे अंदाज एका ओपिनियन पोलमधून समोर आले आहेत. loksabha दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजप प्रणित एनडीएपेक्षा महाविकास आघाडीला चार टक्के जास्त मते मिळणार असल्याचा निष्कर्ष यातून समोर आला आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने एबीपी सी वोटर्सने सर्वेक्षण केले. या ओपिनियन पोलचे निष्कर्ष भाजपसह शिवसेना, अजित पवार गटाचे टेन्शन वाढवणारे आहेत. महाराष्ट्रात सध्या कसे आहे राजकीय समीकरण? दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्रातील राजकीय समीकरण पूर्णपणे बदलून गेली. विरोधी विचारधारा असलेले काँग्रेस, राष्ट्रवादीसोबत शिवसेनेने आघाडी केली. मात्र शिवसेनेतील बंडखोरीनंतर राज्यातील परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. सध्या eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमधील एक गट हे भाजप प्रणित एनडीएमध्ये सामील झाले आहेत. यामुळे भाजपची ताकद वाढल्याचे म्हटले जात होते. मात्र सी वोटरच्या ओपिनियन पोलमधून वेगळीच स्थिती समोर आली आहे.